अकोला येथील बीएसएनएल कार्यालयावर तीन दहशतवाद्यांनी एकामागून एक हल्ला करून तेथे कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतले. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी तातडीने आपले विशेष पथक बीएसएनएल कार्यालयात पाठवून आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. दरम्यान पोलिसांच्या विशेष पथकाने बीएसएनएल कार्यालय गाठून कारवाई सुरू केली. ऑपरेशन दरम्यान खूप प्रयत्नानंतर दोन सशस्त्र दहशतवाद्यांना अटक करण्यात आली, तर विशेष एस्कॉर्ट ऑपरेशन दरम्यान एक दहशतवादी जखमी झाला आहे. या घटनेमुळे जुना कापूस बाजार संकुलात भीतीचे वातावरण होते. नागरिकांनी पोलीस mock drill असल्याचे कळल्यानंतर सुटकेचा निश्वास सोडला, ज्यामध्ये अकोला शहरातील कोणत्याही भागात दहशतवादी हल्ला झाला तर पोलीस त्याचा कसा सामना करतात याचे प्रात्यक्षिक करण्यात आले होते. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
ए, धरा धरा, थांबा तिथं, थांबा जरा, त्या तुमचं पॅकेट उद्या. आरसीबी घे, आरसीबी घे, आरसीबी. हा तो चा- चाललाय पळून. टाका त्याला गाडी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.